महाराष्ट्र आणि भारताच्या प्रत्येक घटनेची खबरबात, राजकीय घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा, प्रत्येक घडामोडीवर अचूक नजर, क्रीडा, मनोरंजन, सिनेविश्व आणि बरंच काही. तर बघत रहा प्रत्येक मिनिटांचा तपशील, तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा आणि तुमच्या लोकांचा. मराठी बातम्यासाठी फक्त BN Marathi या न्यूज चॅनलवर. तुमचा आवाज, तुमची शक्ती. रोजच्या अपडेटसाठी पाहत रहा फक्त BN Marathi channel.
नांदेडसारख्या शहरात बऱ्याच लोकांना पेन मॅनेजमेंट म्हणजे काय याची कल्पना नसेल, कारण पेन मॅनेजमेंट म्हणजे वेदना निवारण शास्त्र आहे. एक नवीन शास्त्र असून आता रुग्णांच्या सेवेसाठी नवजीवन पेन आणि वेट मॅनेजमेंट सेंटरचा शुभारंभ नांदेड शहरात नुकताच पार पडला. मराठवाड्यातील एकमेव असे नवजीवन पेन आणि वेट मॅनेजमेंट सेंटर असून रुग्णांना यांचा अधिक फायदा होणार असून सर्वसाधारण वेदना कमी करण्यासाठी औषधी, व्यायाम, शस्त्रक्रिया यांचा वापर करण्यात येतो. पण काही वेळेस हे सर्व करूनही वेदना कमी होत नाहीत. अशावेळी नवजीवन पेन मॅनेजमेंट सेंटरमध्ये ज्या रुग्णांना मान दुखणे, डोकेदुखी, migraine, cluster headache, tension headache अशा विचित्र प्रकारच्या डोकेदुखीवरील उपचार केले जातात. डॉक्टर कृष्णा जगदंबे आणि डॉक्टर संजीवनी जगदंबे जाधव यांच्या नवजीवन पेन अँड वेट मॅनेजमेंट सेंटरचा भव्य शुभारंभ सोहळ्याप्रसंगी अनेक मान्यवरांनी भेट देऊन त्यांना यावेळी शुभेच्छा दिल्या.
सर्वप्रथम मी डॉक्टर सुधीर देशमुख आणि आमचे मॅडम डॉ अरुणा देशमुख यांच्यातर्फे नवजीवन पेन सेंटर आणि डायटिक सेंटरला मी मनापासून शुभेच्छा देतो. डॉक्टर कृष्णा जगदंबे आणि सौ जगदंबे मॅडम यांनी हे नवीन स्थलांतर या नवीन जागेत केलेलं आहे. अतिशय मोक्यावरली जागा आहे, छान आहे. माझा जगदंबे सरांचा या 2-3 महिन्यातच त्यांचा परिचय झालेला आहे. पण डॉक्टर जगदंबे यांचं पेन क्लिनिक हे नांदेडसाठी एक आगळं वेगळं हॉस्पिटल किंवा रुग्णालय राहणार आहे. कारण काय की बऱ्याच लोकांना काय असतं, खूप हे असते, पेन असते शरीरात किंवा वेदना असतात, पण त्या वेदनेचं कारण कळत नाही. बऱ्याच वेळा नसांची वेदना असते, नसांमधून येणारी वेदना ही खूप वेदनादायी असते आणि त्याला लवकर इलाज होत नाही. सगळे लोक खूप दवाखाने इकडे तिकडे फिरतात. पण यांच्याकडे असा इलाज आहे की कोणतंही ऑपरेशन न करता, चिरफाड न करता अगदी व्यवस्थितपणे बऱ्याच प्रकारचे जे क्रॉनिक पेन आहेत, खूप दिवसांना पाठ दुखते, खूप दिवसांना मान दुखते, खूप दिवसांना पायात मुंग्या येतात किंवा पाय दुखतात, अशा प्रकारचे जे जीर्ण किंवा जुने आजार आहेत, तर जुन्या आजारामध्ये पेनचं कमी करण्याचं फार उत्कृष्ट ज्ञान डॉक्टर कृष्णा जगदंबे यांच्याकडे आहे. आणि मला वाटतं नांदेडकरांसाठी ही फार मोठी पर्वणी संधी आहे की ज्यांना क्रॉनिक आजार आहे, क्रॉनिक खूप दिवसांना दुखतंय काहीतरी, तर दुखण्यावरील फार सुंदर ट्रीटमेंट किंवा इलाज यांच्या माध्यमातून आज नांदेडमध्ये उपलब्ध झालेले आहे. त्यांचं प्रावीण्य मी बघितले आहे, कौशल्य या विषयात अतिशय उत्कृष्ट आहे आणि निश्चितपणाने नांदेडकरांना फार मोठं एक नवीन दालन उघडल्यासारखं आहे. वैद्यकीय क्षेत्रातलं एक नवीन दालन त्यांनी उघडलेलं आहे आणि त्या माध्यमातून म्हणजे बऱ्याच दिवसाचा आजार आहे, दुखतंय दुखतंय खूप, हातपाय दुखतात, पाठ दुखते, पण आज इलाज होत नाही. डॉक्टर सगळ्या तपासण्या करतात पण त्याच्यामध्ये काही आजार नसतो, पण तरी पण दुखायचं थांबत नाही. तर अशा दुर्घर अशा प्रकारच्या पेन वेदनादायी जे आजार आहेत त्या सर्वांवर अतिशय रामबाण उपाय म्हणून आपण जगदंबे सरांच्या नवजीवन क्लिनिककडे बघता येईल. मी मॅडमला शुभेच्छा देतो. त्या डायटिशियन आहेत, आपल्याला कशा प्रकारचं अन्न खायला पाहिजे आणि कशा प्रकारचं आपलं शरीर आणि वेट हे समतोल राखायला पाहिजे आणि आपलं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मॅडमचाही मला वाटते आपल्या नांदेडकरांना उपयोग होणार आहे. या दोन्ही डॉक्टरांना माझ्यातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देतो. रुग्ण जास्त यावेत असं म्हणत नाही, पण येणाऱ्या रुग्णांना चांगला इलाज त्यांच्या हातून घडो आणि रुग्णांना त्यांची सेवा मिळो चांगली, एवढे या प्रसंगी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि महानुभाव बाबा आमचे आलेले आहेत त्यांनाही दंडवत करतो, प्रणाम करतो आणि थांबतो.
आज Navjeevan pain and weight management centre याचा स्थलांतर आणि शुभारंभ सोहळा आहे. मागच्या 4-5 वर्षापासून मी नांदेडमध्ये पेन मॅनेजमेंट, नवजीवन पेन मॅनेजमेंट या माध्यमातून लोकांची सेवा करत आहे. पेन मॅनेजमेंट म्हणजे ज्या काही दीर्घ आजार असतात, क्रोनिक पेन असतो, जो 2-3 महिन्यापेक्षा जास्त दिवसांसाठी शरीरामध्ये त्रास असतो, त्याला आम्ही मॅनेजमेंट करतो. त्याच्यामध्ये आम्ही बिना ऑपरेशन थेरपी आणलेली आहे. याच्यामध्ये संधिवात असेल, मणक्याचे आजार असतील, मणक्याचे फ्रॅक्चर असतील, कॅन्सर पेन असेल, मानदुखी असेल, कंबरदुखी असेल, स्लीप डिस्क असेल, याच्यामध्ये आम्ही नॉन ऑपरेटिव्हली इंजेक्शन देऊन किंवा रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशन करून किंवा PRP therapy आहे. त्याच्यामध्ये एक PRP therapy म्हणजे एक स्टेम सेल थेरपीचाच प्रकार आहे. त्याच्यामध्ये रुग्णाचंच ब्लड काढून त्याच्यापासून आपण इंजेक्शन तयार करून रुग्णांच्या खांद्यामध्ये, मणक्यामध्ये किंवा सांध्यामध्ये, गुडघ्यामध्ये देतो आपण. त्याच्यानंतर ज्यांना गुडघ्यांचं ऑपरेशन सांगितलेलं आहे अशा रुग्णांना पण आपल्याकडं बिना ऑपरेशनचा इलाज रेडिओ फ्रिक्वेन्सी अब्लेशनचा आहे. आणि वेट मॅनेजमेंटच्या माध्यमातून माझी वाईफ डॉक्टर संजीवनी जगदंबे यांचं पण न्यूट्रिशनमध्ये मास्टर इन पब्लिक हेल्थ झालेलं आहे. त्याच्यानंतर ओबेसिटी मॅनेजमेंटमध्ये पण पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा झालेला आहे. त्या पण या सेंटरमध्ये ज्या रुग्णांचं वजन जास्त आहे अशा रुग्णांना वजन कमी करण्यासाठी आणि ज्यांचं वजन कमी आहे त्यांचं वजन वाढविण्यासाठी त्या पण त्यांचं मार्गदर्शन करतील, सल्ला देतील.
तर मराठवाड्यामध्ये एकमेव सेंटर आहे त्या ठिकाणी.
मराठवाड्यातलं पहिलं dedicated pain and weight management centre हे पहिलंच आहे. अशा प्रकारचं सेंटर नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, औरंगाबाद कुठेही नाही. या माध्यमातून माझी सर्वांना अशी विनंती आहे, सर्व गरजू रुग्णांनी, महाराष्ट्रातील सर्व गरजू रुग्णांनी या आमच्या सेवेचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
आपले जे रुग्ण आहेत त्यांना या ठिकाणचा पत्ता माहिती व्हावा यासाठी.
Navjeevan pain and weight management centre, SBI बँकेच्या समोर, भगवती डायग्नोस्टिकच्या वर, दुसरा मजला, doctor line, Nanded.
मी डॉक्टर संजीवनी जगदंबे. आपलं आहे weight management and pain management centre. Weight management सेंटरमध्ये आपण बॉडी अनालायझेशन मशीन वगैरे आणलेली आहे. त्यामध्ये ओबेसिटी आणि ज्या रुग्णांचे वजन कमी आहे त्या रुग्णांचं वजन वाढवण्यासाठी गरजू असणाऱ्यांना डाएट आपण सांगणार आहोत.
Body analysis machine.
हां, बॉडी अनालायझर मशीन आहे आपल्याकडे. त्यामध्ये आपल्या बॉडीमध्ये फॅट किती आहे, प्रोटीन किती आहे, वॉटर लेवल किती आहे, मसल मास किती आहे, हे सर्व त्यामध्ये दाखवलं जात असेल. त्यानुसार आपण अनालायसिस करून पेशंटला गरजेनुसार जेवढं आवश्यक आहे तेवढ्या प्रमाणामध्ये प्रोटीन, फॅट यांची रिक्वायरमेंट आपण त्यांना उपलब्ध करून देऊन शरीरामधील आजार दूर करून त्यांचे वजन कमी करण्यासाठी मदत करण्यात येईल.